हवामान विभागाकडून नुकतीच मान्सूनच्या आगमनाची तारीख जाहीर करण्यात आली. यात या महिन्यासाठी चक्रीवादळाचा इशारा देण्यात आला. अहवालानुसार गुरुवार तेवीस मे पर्यंत बंगालच्या उपसागरात एक तीव्र चक्रीवादळ येण्याची शक्यता आहे. चक्रीवादळ तेवीस ते सव्वीस मे दरम्यान ओडिसा, गुजरात आणि महाराष्ट्राला प्रभावित करेल. चक्रीवादळाचा इशारा लक्ष इशारा लक्षात घेता मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. गुजरात, ओडिसा आणि महाराष्ट्र या तीन राज्याचे, विशेषतः गुजरात आणि मुंबईसाठी हा पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. सध्या जोर धरत असलेलं चक्रीवादळ पश्चिमेकडे सरकण्यापूर्वी पूर्वेकडील किनारपट्टीवर धडकेल, ज्यामुळे देशाच्या विस्तृत भागावर परिणाम होईल. भारतीय हवामानशास्त्र विभाग I am डीनं अद्याप या चक्रीवादळाबाबत कोणतीही घोषणा केलेली नाहीये. तर दुसरीकडे हवामान अंदाजानुसार आजही महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा इशारा कायम ठेवण्यात आलेला आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.